जय शिवराय मित्रांनो, होळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज कोकणात आपली पहिली होळी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि होळीचा आनंद घ्या. तर आता येऊन पोचलोच आपण ते म्हणजे होळीवरती. आणि कोकणामध्ये या होळीला होळकाई माता असे म्हटलं जातं. आज होळीचा पहिला दिवस म्हणजेच कोकणात आज शिमग्याला सुरुवात झाली. तर या होळीच्या पहिल्याच दिवशी या होळकाई मातेची पूजा करावी लागते. या होळकाई मातेला आपण सानसुद्धा म्हणतो. सानेवरती ही होळी लावली जाते. तर ही होळी लावताना या होळकाई मातेची पूजा करत असताना तिला नारळ म्हणजे आपण श्रीफल म्हणतो, त्याच्यानंतर 5 पानांचा विडा, फुलं वगैरे देऊन तिची आरती केली जाते आणि आरती केल्यानंतर तिला पेटवली जाते. तर बघूयात आपण होळकाई मातेची पूजा करूया आणि नंतर होळीचा आनंद घेऊया. शिमगा म्हणजे काय? शिमगा म्हणजे काय हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर कोकणात नक्की या. कारण का लोक देवाला भेटायसाठी त्याच्या मंदिरात जातात, पण ज्या वेळेला शिमगा येतो त्यावेळेला लोकांना देव त्यांच्या घरी भेटण्यासाठी येतो. हीच तर कोकणातली मजा आहे आणि ह्यालाच तर शिमगा म्हणतात. चला तर होळकाई मातेची आता पूजा तर करून झाली आहे. पूजा करून झाल्यानंतर 5 आपण खोबऱ्याचे तुकडे होळकाई मातेच्या चरणाजवळ ठेवून होळकाई मातेला आता पेटवणार आहोत. तर चला पाहूया. होळकाई मातेला पेटवून झाल्यानंतर ज्या आतमध्ये शेवरीचे डांबे आपण आतमध्ये ठेवतो तर ते ओढले जातात आणि त्याच होळकाई मातेच्या गोल 5 राऊंड फिरवले जातात. तर ही एक कोकणातली होळी लावण्याची पद्धत आहे. तर पद्धत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि एकदा कोकणात नक्कीच भेट द्या, कारण देवाला भेटण्यासाठी आपण मंदिरात जात नाही तर देव आपल्या भेटीसाठी आपल्या घरातच येतो.
तर मित्रांनो, होळीचा पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात पुन्हा नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आता हाटी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. होळीच्या हार्दिक शुभेच्छा.